जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास पाचवा मायाब्रह्मनिरूपणनाम. श्रीराम समर्थ. श्रोते पुसती ऐसे माया ब्रह्म ते कैसे, श्रोत्या वक्तयांच्या मिसे निरूपण एका. ब्रह्म निर्गुण निराकार, माया सगुण साकार, ब्रह्मासी नाही पारावार मायेसी आहे. ब्रह्म निर्मळ निश्चळ, माया चंचळ चपळ, ब्रह्म निरोपाधी केवळ, माया उपाधी रूपी. माया दिसे ब्रह्म दिसेना, माया भासे ब्रह्म भासेना, माया नासे ब्रह्म नासेना कल्पांत काळी. माया रचे ब्रह्म रचेना, माया खचे ब्रह्म खचेना, माया रुचे ब्रह्म रुचेना अज्ञानासी. माया उपजे ब्रह्म उपजेना, माया मरे ब्रह्म मरेना, माया धरे ब्रह्म धरेना धारणेसी. माया फुटे ब्रह्म फुटेना, माया तुटे ब्रह्म तुटेना, माया विटे ब्रह्म विटेना अविनाश ते. माया विकारी ब्रह्म निर्विकारी, माया सर्व करी ब्रह्म काहीच न करी, माया नाना रूपे धरी ब्रह्म ते अरूप. माया पंचभौतिक अनेक, ब्रह्म ते शाश्वत एक, माया ब्रह्मांचा विवेक विवेकी जाणती. माया लहान ब्रह्म थोर, माया सार ब्रह्म सार, माया अतीर्थ पार ब्रह्मासी नाही. सकळ माया विस्तारली, ब्रह्मस्थिती आच्छादली, परिते निवडून घेते साधूजनी. गोंडाळ सांडून नीर घेईजे, नीर सांडुनी क्षीर सेविजे, माया सांडुनी अनुभविजे ब्रह्मते. ब्रह्म आकाशा ऐसे निवळ, माया वसुंधरा डहुळ, ब्रह्म सूक्ष्म केवळ माया स्थूळ रूपी. ब्रह्म ते अप्रत्यक्ष असे, माया ते प्रत्यक्ष दिसे, ब्रह्म ते समची असे, माया ते विषमरूपी. माया लक्ष ब्रह्म अलक्ष, माया साक्ष ब्रह्म असाक्ष, मायेमध्ये दोन्ही पक्ष ब्रह्मी पक्षची नाही. माया पूर्वपक्ष ब्रह्मसिद्धांत, माया असंत ब्रह्म संत, ब्रह्मासी नाही करणे हेत मायेसी आहे. ब्रह्मखंड घनदाट, माया पंचभौतिक पोचट, ब्रह्म ते निरंतर निघोट. माया ते जुनी जर्जरी, माया घडे ब्रह्म घडेना, माया पडे ब्रह्म पडेना, माया विघडे ब्रह्म विघडेना जैसे तैसे. ब्रह्म असदची असे, माया निरसिताच निरसे, ब्रह्मास कल्पांत नसे मायेसी आहे. माया कठीण ब्रह्म कोमळ, माया अल्प ब्रह्म विशाळ, माया नासे सर्व काळ ब्रह्मची असे. वस्तू नव्हे बोलिजे ऐसी, माया जैसी बोलिजे तैसी. काळ पावेना वस्तूसी मायेसी झडपी. नाना रूप नाना रंग, तितका मायेचा प्रसंग. माया भंगे ब्रह्म अभंग जैसे तैसे. आता असो हा विस्तार, चालत जाते सचराचर. तितकी माया परमेश्वर सबाह्य अंतरी. सकळ उपाधी वेगळा, तो परमात्मा निराळा. जळी असोनी नातळे जळा आकाश जैसे. माया ब्रह्माचे विवरण, करिता चुके जन्म मरण. संतांस गेलिया शरण मोक्ष लाभे. अरे या संतांचा महिमा, बोलावया नाही सीमा. जयाचेनी जगदात्मा अंतरची होये. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे माया ब्रह्म निरूपण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.